दुकानातून घेतली क्वार्टर, अर्धीच होती पोटात. हे दुकानातून घेतली क्वार्टर, अर्धीच होती पोटात. समोरून आलं ट्रॅक्टर, मी पण होतो जोऱ्यात. हे असं धडाकलो या रोडामंदी, अन पायावरून चाक गेलं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी. मग ॲम्ब्युलन्स बोलावली, लोक तिथं जमावली, त्यांनी मला तिच्या मंदी फेकलं फेकलं. मग गाडी चालू झाली, दवाखान्यात सोडून गेली, त्यांनी मला स्ट्रेचरवर टाकलं, हे टाकलं. मग डॉक्टरनी चेकअप केलं, म्हणलं अरे बाब्या तुझं टंगड गेलं. या दिशी मुळ, या 90 मुळ, अरे चांगलं माझं टंगड गेलं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी.